बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि आताची सगळ्यात मोठी बातमी समोर येते. औरंगाबाद खंडपीठात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला आव्हान देण्यात आलंय. जनहित याचिकेमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीवर आणि तिच्या वैधतेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलंय. या प्रकरणाची आता पुढची सुनावणी अठरा ऑगस्टला होणार आहे. औरंगाबाद खंडपीठात ती अपेक्षित आहे. अधिक माहिती घेऊयात राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, लाडकी बहीण योजनेसंदर्भात अनेक प्रश्न उपस्थित होत असतानाच ही याचिका काय, अधिक माहिती?
लातूरचे व्यावसायिक आणि सामाजिक कार्यकर्ते विश्वनाथ महादेव आल्टे यांनी ही याचिका दाखल केली. महत्वाचं म्हणजे औरंगाबाद खंडपीठानं ती याचिका दाखल करून घेतली. याचिकेतले मुद्दे काय आहेत तर करदात्या, व्यावसायिक आणि नोकरी करणाऱ्या महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ होतो आहे. या योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर मोठा बोजा पडतोय, यामुळे राज्याचा विकास खुंटेल आणि प्रशासकीय यंत्रणेच्या वेतनावरही परिणाम होईल अशी भीती आहे. आणि म्हणून या योजनेची वैधता तपासा, अपात्र लाभार्थ्याकडून वसुलीची वसुली करा, स्वतंत्र चौकशी समिती नेमा, योजनेचे जे उद्देश आहेत त्या उद्देशामध्ये असलेल्या नियमाच्या व्यतिरिक्त काही लोकांना अतिरिक्त लाभ दिलेला आहे तर त्याबद्दलचे नियम पुन्हा एकदा निश्चित करा, लाभार्थ्यांची आकडेवारी दाखवा, पात्रता निकष आणि ज्यांनी उल्लंघन केले त्यांच्यावरच्या कारवाया करा, अशा सगळ्या गोष्टी घेऊन हे याचिकाकर्ते औरंगाबाद खंडपीठात गेलेले आहेत. आता काय झालं की आपल्याकडे पण दिसतं आहे की साधारणपणे चार हजार पाचशे कोटी रुपये हे अतिरिक्तचे लाटले गेलेले आहेत. याशिवाय जवळपास पंचवीस लक्ष अपात्र लाभार्थ्यांनी ह्या योजनेचा लाभ घेतलाय हेही सरकारने स्पष्ट केलंय. आणि म्हणून मला असं वाटतंय की ही जी याचिका आहे त्या याचिकेची वैधता आणि त्या संदर्भातल्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये सरकारची मोठी अडचण होईल, कारण सरकारने स्वतःच सांगितलेलं आहे की आम्ही या योजनेमध्ये जे निकष घातले होते त्या योज-, त्या निकषाची पूर्तता होत नाहीये. आणि म्हणून असं वाटतंय की सरकारला आता ह्या योजनेसंदर्भातल्या आकडेवारीसह औरंगाबाद खंडपीठामध्ये स्वतःची बाजू मांडताना बरीचशी कसरत करावी लागेल.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल.